नमस्कार, किमंतू लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. कुळ आणि मूळ या छत्तीस भागांच्या मालिकेतील आजचा आपला तेहतीसावा व्हिडिओ. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत अश्वरंग किंवा कुळ विजय अश्व म्हणजे नेमकं काय. तर अश्वरंग किंवा कुळ विजय अश्व ही जी संकल्पना आहे, ही संकल्पना आपल्याला सध्याच्या काळामध्ये कुळवृत्तांताशी संबंधित आढळून येते. जे आपले मित्र कुळवृत्तांत काढायला जात असतील एखाद्या ठिकाणी, एखाद्या व्यक्तीकडे, किंवा इंटरनेटवर जर तुम्ही एखाद्या ठिकाणी शोधत असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला तुमचा अश्वरंग कुठला हे विचारलं जातं. तर अश्वरंग खरोखर महत्त्वाचा आहे का आणि हा कुळवृत्तांताचा भाग आहे का, हे आपण जाणून घेणार आहोत आजच्या भागामध्ये. चला तर मग विषयाला सुरुवात करूयात. नमस्कार, माझं नाव Kimantu Omble Sarkar, आपण पाहतात किमंतू लाईव्ह. तर सर्वात आधी अश्वरंग म्हणजे नेमकं काय? ज्याप्रमाणे प्रत्येक वंशाचा एक स्वतःचा रंग असतो, त्याप्रमाणे त्या वंशातील घोड्याचा देखील स्वतःचा एक रंग असतो असं सांगितलं जातं. मराठा वंशामध्ये ही प्रथा प्रचलित नाही असं पण सांगितलं जातं. तरी पण तुम्ही तुमच्या अश्वाचा एखादा रंग सांगा किंवा तुम्हाला माहीत नसेल तर आम्ही सांगू, त्याच्याबद्दल तुम्ही आम्हाला पैसे द्या दोन तीन हजार रुपये, असं सांगितलं जातं. हे सगळं बघितलं की आपल्या सहज लक्षात येण्यासारखी गोष्ट आहे की हा एक पैसे कमवण्याचा उद्योग आहे किंवा व्यवसाय. अश्वरंग म्हणजे काय सांगणं तुमच्या कुळाचं. त्याचं कारण काय आहे की याचा संदर्भ महाभारताशी जोडला जातो. महा असं सांगितलं जातं की महाभारतामध्ये प्रत्येक योद्ध्याच्या अश्वाचा स्वतंत्र रंग वर्णन केलेला आढळून येतो. तर महाभारतामध्ये असं केलंय का? तर केलं आहे. महाभारतामध्ये आपल्याला ज्या वेळेला संजय जो आहे तो धृतराष्ट्राला महाभारतामध्ये कौरव आणि पांडवांचं सैन्य जेव्हा गोळा झालं एका ठिकाणी, त्यावेळेला त्याचं वर्णन करून सांगत असतो की कोण कोण राजा आलेत, कोण कोण महाराजा आलेले आहेत. धृतराष्ट्राला हे जाणून घेण्याची इच्छा असते की कौरवांच्या बाजूने कुठले राजे लढतायत आणि पांडवांच्या बाजूने कुठले राजे लढतायत. तेव्हा धृतराष्ट्र संजयला म्हणतो की तू मला वर्णन करून सांग की कोण कोण राजा कुठल्या कुठल्या बाजूने लढतोय. त्यावेळेला जसा एक एक राजा रणभूमीवर कुरुक्षेत्रावर यायला लागला स्वतःच्या रथामध्ये बसून, त्यावेळेला संजयने त्याचं कुळ, त्याचं नाव, त्याची कीर्ती, त्याचे कपडे, त्याचे अश्व, त्याची शस्त्र, त्याचा ध्वज याचं वर्णन करून धृतराष्ट्राला सांगायला सुरुवात केली. तर त्यामध्ये महाभारतामध्ये असंख्य आपण म्हणतो की असंख्य राजे, असंख्य सैनिक, असंख्य रथी महारथी लढायला आले होते. त्यातले प्रमुख जे रथी महारथी होते त्यांचं वर्णन करून संजयने धृतराष्ट्राला सांगितलं आणि त्यांच्या रथाला कुठले घोडे जोडले होते, ते घोडे कुठल्या जातीचे होते, कुठल्या प्रकारचे होते, घोड्यांचं वैशिष्ट्य काय होतं, रंग काय होता, हे पण त्याने धृतराष्ट्राला सांगितलं.
तर संजयने थोडक्यात जरी सांगितलं तरी ते एवढे राजे महाराजे आणि रथी महारथी झालेत की त्यांचं वर्णन जर इथे आपण करायचं म्हणलं फक्त घोड्यांच्या रंगाचं तरी देखील भरपूर वेळ निघून जाईल, म्हणून आपण ते करत नाही आहोत. वेगवेगळ्या प्रकारचे रंग संजयने वर्णन केलेले आहेत घोड्यांचे. अबलकी रंग आहे, रोहित अश्व आहे, लोहित अश्व आहे, त्यानंतर लाल रंग आहे, तांबडा रंग आहे, मातकट रंग आहे घोड्यांचा, काळा रंग आहे मेघासारखा, पांढरा रंग आहे, काही चमत्कारिक हिरवे रंग आहेत. असे वेगळे वेगळे अश्व आणि त्यांची वेगळी वेगळी वर्णनं संजयने आपल्याला महाभारतामध्ये केलेली आढळून येतात. मग त्याचा आता आपल्या मराठा समाजाशी किंवा क्षत्रिय समाजाशी सध्याच्या आपण संबंध जोडायचा म्हणलं तर जोडता येईल का? तर नेहमीप्रमाणे मी जसं म्हणतो तसं की धर्माला आपला विरोध नाही, पण गोष्टींची चिकित्सा झाली पाहिजे. आणि जर कोणी त्याचा व्यवसाय करत असेल एखाद्या गोष्टीचा, तर त्या व्यवसायाला आपण फशी पडायचं का याचा पण आपण विचार केला पाहिजे. तर मुळामध्ये वंशातील घोड्याचा रंग असतो असं जे सांगितलं जातं, तर आपण हा विचार केला पाहिजे की महाराष्ट्रामध्ये घोडे किती लोकांकडे होते पूर्वीच्या काळी. अगदी मराठा समाजाचा आपण विचार केला, मराठा समाज हा महाराष्ट्रातला प्रमुख क्षत्रिय समाज मानला जातो, तर मराठा समाजाचा आपण विचार करू. पूर्वीच्या काळामध्ये घोडा पाळणं घोडा पाळणं एवढी सोपी गोष्ट नव्हती. मोठमोठे देशमुख वगैरे असतील, त्यांच्याकडे काही त्यांच्या स्वतःच्या पागा असतील तर ते घोडे पाळत असत. व्यक्तिशः एखाद्या माणसाने घोडा पाळायचा म्हणलं तर घोडा पाळणं म्हणजे आजच्या काळामध्ये आपण एखादी महागडी लक्झरी कार घेतो किंवा एस यू घेतो तसाच प्रकार आहे. घोड्याला खायला प्यायला घालावं लागतं, त्याचा नालबंद लागतो, पकालजी लागतो, त्याची निगा राखावी लागते, तर तो घोडा लढणार. म्हणजे मी घोडा घेतला आणि पाळला आणि घोड्याचा वापरच करत नाही, मी लढाईमध्ये करत नाही किंवा शेतीच्या कामाला करत नाही, मी शौकासाठी घोडा पाळतोय. शौकासाठी घोडा पाळणं एवढं सोपं काम नाही, ते मोठं खर्चिक काम आहे. त्यामुळे कोणी ती गोष्ट शौकासाठी घोडा पाळण्याचा प्रयत्न जुन्या काळामध्ये करत नसेल. बहुतांश सैनिक असत जे सैन्यामध्ये भरती होत असत ते बारगीर म्हणून भरती होत असत आणि बारगीरांना सरकारतर्फेच घोडा मिळत असेल. तर मला घोडा सरकारतर्फेच मिळाला आहे, तर तिथे माझ्यासमोर काही पर्याय नाही आहे की मला हाच घोडा पाहिजे, मला याच रंगाचा घोडा पाहिजे, माझ्या कुळामध्ये याच रंगाचा घोडा आहे तर मी याच घोड्यावर बसणार, हा घोडा नको आहे असं म्हणण्याचा तुम्हाला तिथे काही ऑप्शन नाही आहे. तुम्ही बारगीर आहात तर सरकार तुम्हाला जो घोडा देईल तो घोडा घेऊन तुम्हाला लढायचं. दुसरी गोष्ट की घोडे मरत पण असत सैन्यामध्ये मोठ्या प्रकारामध्ये. जेव्हा लढाया होत असत त्यावेळेला आपण बघतो की एक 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 सैनिक आहे, त्याच्या मांडीखालचा घोडा मेला, तो दुसऱ्या घोड्यावर बसला, तो पण मेला, तिसऱ्या घोड्यावर बसला. अशा आपल्याला काही काही योद्ध्यांची वर्णनं आढळून येतात. म्हणजे एकेका सैनिकाचे तीन तीन घोडे मरत असतात युद्धामध्ये, त्याच्या नशिबाने तो वाचला तरी पण. तर घोड्यांचं नेहमी दुर्भिक्ष असे की घोडे नेहमी कमी पडत असत, घोड्यांची नेहमी चोरी केली जात असे, घोडे काळा बाजारामध्ये विकले जात असत. घोडे चांगल्या जातीचे उत्तम प्रजातीचे जरी मिळाले तरी ते मोठमोठ्या राजे महाराजांसाठी, सैनिकांसाठी, मंत्रीसाठी जे असतील त्यांच्यासाठी राखून ठेवले जात असत, सेनापतींसाठी. सर्वसामान्य माणसाकडे हा पर्यायच नव्हता की तो घोड्यांच्या बाबतीमध्ये शौक करू शकेल की किंवा शौक फरमावू शकेल की मला घोडा पाळायचा पहिला शौक, दुसरा गोष्ट मला घोडा याच रंगाचा पाहिजे, त्याच जातीचा पाहिजे, असाच पाहिजे, तसाच पाहिजे. हा हे सगळे शौक पाळणं सर्वसामान्य माणसाच्या आवाक्याच्या बाहेर होतं. दुसरी गोष्ट की मोठ्या प्रमाणावर जो समाज गावा गावागावामध्ये खेडोपाड्यामध्ये वसला होता तो बलुतेदार होते, आलुतेदार होते, कुणबी होते, शेती करणारे लोक होते. सैन्यामध्ये लढणारे जे लोक होते, पूर्ण वेळ सैन्यामध्ये लढणारे लोक खूप कमी होते. आपण बघतो की मराठ्यांचं जे सैन्य होतं ते मराठ्यांचं सैन्य फक्त पावसाळ्यामध्ये लोक शेती करत असत आणि नंतर दसऱ्याला लढायला बाहेर निघत असत. तर पावसाळ्यामध्ये त्या घोड्याला पोसायचं कसं काय, हा मोठा प्रश्न आहे. म्हणजे आपण मराठ्यांचं सैन्य जरी बघितलं तरी त्याच्या पागा असत कोकणामध्ये की मग घोडे जे असतात ते सगळे घोडे त्या पागेमध्ये बांधले जात असत. पागेमध्ये चार महिने जर मी माझे घोडे उभे करून ठेवायचे म्हटले तर त्या घोड्यांना खायला घालण्याचा प्रश्न आला. त्या घोड्यांचं ते शेण लीद पडते ती साफ केली पाहिजे. त्या घोड्यांना नाल नाल ठोकले पाहिजे, त्यांचं जे खूर वाढतात ते खूर का कापून काढले पाहिजे जेणेकरून चांगल्या प्रकारे पळू शकतील ते. घोड्यांना आंघोळ घातली पाहिजे, त्यांना खरारा केला पाहिजे, तर तो घोडा ताजा तवे तवाना राहील लढण्यासाठी. घोड्यांना पाणी पाजायला स्वतंत्र व्यक्तीची नेमणूक पाहिजे. त्यानंतर या पागेचा खर्च चालवायला एक दुसरा माणूस पाहिजे. तर घोडा उभा करून ठेवणं पागेमध्ये हे मी मागाशी म्हणलं तसं सर्वसामान्य माणसाच्या आवाक्याच्या बाहेरची गोष्ट होती. कोणीही पूर्ण वेळ सैनिक त्या काळामध्ये नसायचं. त्याच्यामुळे घोडा पाळणं स्वतःचा, त्या घोड्यावर स्वतःच खर्च करणं आणि मग सरकारातून पगार घेणं घोड्याचा, ही काही त्या काळामध्ये संयुक्तिक वाटणारी गोष्ट नव्हती किंवा सर्वसामान्य माणसाच्या फायद्याची गोष्ट नव्हती. सर्वसामान्य माणूस काय करत असेल, मी सैन्यामध्ये भरती होतो, सरकारचा घोडा आहे, सरकार त्याची काळजी करते, मी फक्त घोडा घेऊन लढायला चाललेलो आहे, हे परवडणारी गोष्ट आहे लढाईमध्ये. तरी काही लोक आपल्या समाजामध्ये आढळून येतात आपल्याला की शिलेदार असतात, ते त्यांच्याकडे स्वतःचा घोडा आणि ढाल तलवार असतात आणि ते घेऊन लढायला येत असतात. पण हे शिलेदार पण कोण असतात? आपण ज्यांना शिलेदार म्हणतो ते मोठमोठ्या राजे महाराजांच्या पथकामध्ये काम करणारे लोक असतात की हे त्यांचा स्वतःचा घोडा घेऊन येत असतात लढायला आणि त्याचा त्यांना वेगळा पगार मिळत असे. पण शिलेदार हे बारगीरांच्यापेक्षा संख्येने खूपच क कमी प्रमाणामध्ये आपल्याला आढळून येतात. सर्वसामान्य माणूस जो शेतकरी आहे आणि जो वेळप्रसंगी शस्त्र घेऊन लढतो तो पायदळात भरती होत असे, नाही तर बारगीर म्हणून भरती होत असे. घोडे पाळायचं काही नाही आपल्याला महाराष्ट्रामध्ये कुठे आपल्याला इतकं प्रचलन आढळून येत नाही जुन्या काळामध्ये. साहजिकच काय झालं की प्रचलनच नाही महाराष्ट्रामध्ये घोडे पाळण्याचं स्वतःच्या घरामध्ये. असं आपल्या घरटी चार म्हशी आढळतात, तसं घरटी कोणाचे चार घोडे आढळत का आपल्याला? आपण क्षत्रिय आहोत म्हणून नाही आढळतात. याचा अर्थ काय आहे की घोडेच नाहीत माझ्याकडे तर माझ्या कुळाचा घोडा कुठला आहे ते मी कसं ठरवणार, हा माझ्या कुळाचा घोडा आहे. त्यानंतर त्या कुळाच्या घोड्याचा अजून रंग असाच असला पाहिजे, माझ्या घोड्याचा रंग अबलक असला पाहिजे. अबलक ही रंग सांगितला माझ्या घोड्याचा एखाद्या माणसाने. मी एखाद्या मी गेलो एखाद्या व्यक्तीकडे आणि त्या व्यक्तीने सांगितलं की तुमचा कुळ अश्व जो आहे, कुळ विजय अश्व, त्याचा रंग अबलक आहे. आता अबलक रंग नेमका कसा असणार माझ्या घोड्याचा, कल्पना करून बघा. नेमकं मला वाटतं नव्याण्णव टक्के लोकांना सांगता येणार नाही की कुठल्या रंग घोड्याला अबलकी रंग म्हणायचं.
त्यानंतर घोडा आहे तो मला माझा घोडा आहे तो समजा काळ्या रंगाचा आहे, तर काळ्या रंगाचा पूर्ण घोडा मला मिळावा कसा काय? दुर्मिळ आहे. पूर्ण पांढऱ्या रंगाचा घोडा मिळावा कसा काय? दुर्मिळ आहे. एखादा म्हटला की तुमचा चंदेरी रंगाचा घोडा होता, चांदीसारखा चुकचुकीत रंगाचा घोडा होता, आणावा कुठून तेव्हा? ती जातीचा घोडा आणायचा म्हटला तर करोडो लाखोनी पैसे जातील त्याला घोडा नुसता विकत घ्यायला. मी परवडणार आहे का मला? किंवा माझ्या पूर्वजांना तरी परवडत होतं का तो चंदेरी रंगाचा घोडा पाळणं जुन्या काळामध्ये? या सगळ्या गोष्टींचा आपण काय केला पाहिजे, साकल्याने विचार केला पाहिजे. त्याच्यामुळे मराठा वंशामध्ये ही अश्वरंगाची प्रथा असू दे किंवा नसू दे, जसं लोक सांगतात मराठा वंशात प्रथा नाही आहे, पण तुम्ही तुमचा अश्वरंग सांगितला पाहिजे. तर मला असं वाटतं की हे जे अश्वरंग सांगणं आहे किंवा कुळविजय अश्व सांगणं आहे, कुळविजय अश्व म्हणजे एखाद्या खास जातीचा तुमचा घोडा आहे, तुमचे पूर्वज त्याच जातीचे घोडे वापरत होते. आता हे शक्य आहे का जुन्या काळामध्ये? नाही शक्य. का शक्य नाही? तर मागेच मी तुम्हाला म्हटलं की मुळामध्ये घोडे पाळण्याची आपल्याकडे पद्धत नाही, पाळले तर महाग आहे, महाग ते नंतर ते सगळं झालं, मी युद्धामध्ये गेलो, माझा घोडा मेला, नवीन घोडा घेता येणं मला शक्य नाही. लोक घोडे चोरून पण घेत जातात, घेऊन जात असत का? आता घोड्यांची कमतरता होती. त्याच्यामुळे एकाच ठराविक जातीचा घोडा पिढ्यानुपिढ्या किंवा ठराविक जातीचे घोडे पिढ्यानुपिढ्या मी बाळगत असेल तर मी परगण्याचा देशमुख असेल तरी मला शक्य नाही. तर सर्वसामान्य माणसाने कुठून बाळगावं? मग जी मराठ्यांची कुळं सांगितली जातात त्या कुळामध्ये उपकुळं, पोटकुळं, सर्वसामान्य माणसं असले, आपण उपनामं म्हणतो, हजारोनी लोक आहेत सर्वसामान्य, त्यांनी हे घोडे पाळायचे कुठून तेव्हा? तर ही गोष्ट शक्य नाही होणार. मागच्या इतिहासामध्ये आपण गेलो तर तर्काला आणि बुद्धीला ही गोष्ट पटत नाही. जर आपण मागचे कुलवृत्तांत पण प-, काढून बघितले, तुम्ही शिवाजी महाराजांच्या काळातले कुलवृत्तांत काढून बघा, त्यात कुठे लिहिले तुमचा अश्वरंग कुठला आहे म्हणून? नाही लिहिलेलं. शिवाजी महाराज याच जातीचा घोडा वापरत होते आणि हा भोसले कुळातला घोडा आहे, भोसले कुळाचा विजय अश्व आहे, असं कुठे लिहिलेलं नाही लिहिलेलं. जी गोष्ट छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत पण नाही, ती तुमच्या माझ्यासारख्या गरिबांच्या बाबतीमध्ये कुठून व्हावी? तर ही गोष्ट जी आहे अश्वरंग, ही गोष्ट सरसकटपणे पैसे कमवण्याचं एक साधन आहे कुळवृत्तांताच्या माध्यमातून. तुम्हाला तुमचा अश्वरंग सांगतो, तुम्हाला तुमचा कुळ विजय अश्व सांगतो, आपण पण लगेच घोड्यावर बसतो, पैसे देऊन मोकळे होतो. का? आपल्याला घोड्या आपल्याला घोड्यावर बसायची हौस असते म्हणून तो माणूस आपल्याला एक घोडा देत असतो अश्वरंग म्हणून सांगून तुम्हाला, आणि आपल्याकडून पैसे काढत असतो. एवढी साधी सोपी गोष्ट आहे. राहता राहिला विषय की अश्वरंग माझ्या कुळवृत्तांतामध्ये लिहावा का लिहू नये? लिहा. जर तुम्हाला सापडलं एखादा अश्व तुमच्या कुटुंबामध्ये, कोणीतरी पूर्वज तुमचे घोडा वापरत होते, बारगीर होते, शिलेदार होते, सरदार होते, कळलं आणि त्यांच्या घोड्याचा रंग तुम्हाला कळला कुठे, तर अवश्य लिहा. का लिहू नका तेव्हा? किंवा आत्ता जरी तुम्ही एखादा घोडा वापरत असाल आणि तो घोडा तुम्हाला त्याचा रंग आवडत असेल तर तुम्हीच लिहा, हा माझ्या कुळाचा रंग आहे, माझ्याकडे हा घोडा आहे, त्या घोड्याचा जो रंग आहे तो मला माझा अश्वरंग म्हणून माझ्या कुळवृत्तांतामध्ये नोंदवायचा, लिहा. पण घोडा तर असला पाहिजे ना मित्रांनो, तर आत्ता पण तुम्ही त्याचा अश्वरंग लिहा. माझ्याकडे घोडा सोडा, माझ्याकडे आज बसचे तिकिटाचे पैसे नाही आहेत आणि मी माझा अश्वरंग कुळ वृत्तांतामध्ये नोंदवतो, हा किती विरोधाभास आहे याच्याबद्दल आपण विचार केला पाहिजे आयुष्यामध्ये. बोललं तर थोडं आपल्या मित्रांना वाईट वाटतं की सर तुम्ही खूप सरळ बोलता म्हणे, हृदयाला लागतं, पण विचार करा ना, मी माझ्या कुळवृत्तांतामध्ये माझा अश्वरंग शोधतोय लिहिण्यासाठी, त्याच्यासाठी कोणाला तरी पैसे देतोय दोन तीन हजार रुपये, आणि आज माझ्याकडे बसला जायला पैसे नाहीत, टी एम टीला जायला माझ्या बसमध्ये बसायला माझ्याकडे पैसे नाहीत आणि मी अश्वरंग शोधतोय. हे कितपत संयुक्तिक आहे याचा आपण विचार केला पाहिजे. जर असेल तुमच्याकडे पूर्वजांचा रेकॉर्ड तर लिहा, नसेल तुमच्याकडे आत्ता घोडा असेल तर त्या घोड्याचा रंग लिहा, काही समस्या नाही. पण घोडा नसेल तुमच्याकडे तर विनाकारण, मराठीमध्ये एक शब्द आहे, बोलू नये पण घोडा लावून घेऊ नका दोन तीन हजार रुपयाचा स्वतःला तुम्हाला. हे समोरचा माणूस काय करतोय, तुमच्या भावनांचा विचार करून पैसे कमवतोय, त्याचा कुलवृत्तांताशी काही संबंध नाही आहे असं माझं मत आहे. माझ्यापुरतं आहे, माझं मत माझ्यापुरतं आहे, आपल्या सगळ्यांना मत मांडण्याचा अधिकार आहे. माझं माझं मत तुम्ही विचारता सर तुमचं मत सांगा एखाद्या विषयावर, म्हणून मी माझं मत सांगितलेलं आहे. बाकी आपण सर्वजण आपल्या मनाचे ताबेदार आहोत, आपण सगळेजण स्वतः शिलेदार आहोत, आपण कोणाचं ऐकत नाही, त्यामुळे प्रत्येकजण आपापल्या मनाप्रमाणे वागायला मोकळा आहे. त्याच्याबद्दल माझी काही कोणाबद्दल तक्रार नाही आहे. तर आज आपण इथेच थांबूयात. हा व्हिडिओ नेहमीप्रमाणे आपल्याला कसा वाटला ते आवर्जून कळवा. जर मी केलेलं विवेचन आपल्याला आवडलं असेल तर प्रतिक्रियेमध्ये कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा जर आपल्याला विषय खरोखर पटला असेल, विचार पटले असतील तर. या व्हिडिओच्या निमित्ताने आपण खरोखर किमंतू लाईव्ह चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नोटिफिकेशन बटन ऑन ठेवा, जेणेकरून आपल्याला अशा विविध विषयांवर चर्चा करता येईल, नवीन चर्चात्मक व्हिडिओ पाहता येतील. हे अशा प्रकारचे जे व्हिडिओ असतात हे इतिहासाचा भाग नसतात किंवा हे धर्माचा पण भाग नसतात, हे तर्काचा भाग असतात. याच्यावर तर्काने विचार करावा लागतो की एखादी गोष्ट सांगितली जाते ती खरोखर कुठे फिट बसते, त्याच्यासाठी वेळ लागतो. त्यामुळे आपल्या चॅनलला नेहमीच प्रायोजकत्वाची गरज भासत असते. जर आपल्याला विचार आवडले असतील, विषय आवडला असेल, मांडणी आवडली असेल तर आपण गुगल पेच्या माध्यमातून, मेंबरशिपच्या माध्यमातून किंवा सुपर थँक्सच्या माध्यमातून चॅनलला मदत करू शकतो, जेणेकरून आपण अजून चांगले विषयावर चांगले व्हिडिओ बनवू शकतो. इतिहासाचं, समाजाचं, धर्माचं आणि विज्ञानाचं हे असंच चिकित्सक विश्लेषण, तर्कशुद्ध विवेचन आणि वस्तुनिष्ठ मूल्यमापन पाहण्यासाठी पाहत राहा किमंतू लाईव्ह. भेटूयात उद्या एका नवीन व्हिडिओसोबत. जय महाराष्ट्र, जगदंब.